नमस्ते माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनीनो, आज परत मी तुमच्यासाठी Wasima Kazi घेऊन आलेले नवीन व्हिडिओ. मागच्या वेळेस मी जो व्हिडिओ टाकला होता की आपली पगारवाढ 5000 झाली, त्याचं काय झालं आणि परत त्या पगारवाढीचा आपला GR निघाला का नाही, कधी आपल्याला शासन त्याची मंजुरी देणार आहे, ह्या सगळ्या घडामोडी मी आज परत घेऊन आलेले Wasima Kazi या तुमच्या आवडीच्या चॅनलवर. तर तायांनो, जर तुम्हाला खरंच तुमची आपली पगारवाढ झाली का नाही, आपलं कुठपर्यंत हा निर्णय पोहोचला आहे, हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर लगेच पटकन ह्या Wasima Kazi या चॅनलवर इथेच लगेच पटकन सबस्क्राईब करा. का सांगते तायांनो मी सबस्क्राईब करायला, ज्या माझ्या नवीन ताया येतात नंतर त्या मला फोन करतात, मेसेज करतात, ताई आम्ही तुमचा व्हिडिओ बघितला नाही, 15 दिवस झाले, 20 दिवस झाले. तायांनो तुम्ही इथे बाजूला जे बघा सबस्क्राईब आहे असं, तिथे सबस्क्रायबरचं बटन दाबा, बेल आयकनची घंटा वाजवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. मी बोलेल ना तुम्हाला काही मी टिप्स वगैरे देणार आहे, तर ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवट खूप चांगला असतो, कोणत्याही गोष्टी शेवटपर्यंत केल्या पाहिजे. तर व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघायचा. आणि नवीन माझ्या आलेल्या तायाने 20-25 हजार सेविका मदतनीस व्हिडिओ बघतात, मग सबस्क्राईब करायला का विसरतात तायानो? पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन माहिती तुम्हाला येणार आहे. खूपच छान छान माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. करा लवकर सबस्क्राईब आणि चला पुढे आपण व्हिडिओच्या टप्प्यात वळूया. मला तायांनो तुम्हाला सांगायचं होतं की आपल्याला 5000ची वाढीव तर दिली सरकारने, जेव्हा आपण आझाद मैदानात बसलो, चांगली पूर्ण शिष्टमंडळात आपली 1 तास मीटिंग झाली, खूप चांगला निर्णय त्याच्यामध्ये गेला की त्याने सांगितले की आशाला जर आम्ही 5000 वाढ दिली तर आम्ही तुमच्या सेविका मदतनीसांना पण देऊ. पण परत आता तायांनो नीट लक्ष देऊन ऐका, हे सरकार त्याच्या निर्णयावरून फिरलेलं आहे. कारण जोपर्यंत त्यांनी लेखीसुद्धा दिलं पण आपला GR काढत नाही त्याचा आपल्याला काहीच फायदा नाही. म्हणून GR काढण्यासाठी ह्या सरकारला सांगितलं असता त्या सरकार आपल्याला मंत्रिमंडळ भेट देत नाही. तर आता हे बघा, खूप लक्षपूर्वक ऐका हा व्हिडिओ, कारण तायांनो हे इलेक्शन म्हणजे खूप महत्त्वाचं इलेक्शन आहे. ज्या प्रकारे महाराष्ट्रात फोडाफोडी तोडातोडी चालली, आपण सांगू शकत नाही की कुणाचं नेमकं सरकार येईन आणि कोण आपल्या मागण्या मान्य करेन. आता एक छोटीशी गोष्ट तुम्ही कॉमन सेन्स म्हणून लक्ष द्या तायांनो, 1500 रुपये महिना हा लाडक्या बहीण योजनेसाठी ह्यांच्याकडे आहे, तर आपली तर मागणी खूप कमी आहे. तर आपल्यासाठी एवढे पैसे त्यांच्याकडे 12,000 कोटी फक्त आपल्याला लागणार आहेत, जर 5,000 जरी वाढवले तरी.
तर ह्यांच्याकडे नाही तर लाखो करोडो कोटी द्यायला यांच्याकडून महिन्याला कुठून येणार ही लाडक्या बहीण योजनेचे पैसे? आपण काय वेडे आहोत का? आपण विचार करा. आणि काय महिलांना समजत नाही, एवढी महागाई झाली, एवढे महाराष्ट्रात बलात्कार होत आहेत, एवढे प्रॉब्लेम चाललेत आणि 1,500 देऊन तुम्ही काय सगळ्या नोकऱ्या नाही, महागाई ये ते, आणि सरकारला बायका मत देतील तर हे सरकारचं चुकीचं आहे. ते काम आपल्याकडून करून घेतली. 50 रुपये येतील का नाही त्याचं काही आपल्याला माहीत नाही. आता आपल्या ज्या मुख्य सेविका आपल्याला बोलत होत्या कामं करा कामं करा, ते सुद्धा आपल्याला सांगणार नाहीत की आपले 50 रुपये येणार का नाही येणार, कारण ते बोलले आम्हाला वरून ऑर्डर आली होती, आम्ही तुम्हाला सांगितले, तुम्ही केलं. तेव्हा आपल्या युनियनने जेव्हा निर्णय घेतला होता, आपल्या महिलांना सांगितलं की तुम्ही असं काम करायला बंदीकारक नाही, तरी पण आपल्या महिलांनी एक समाजसेवा म्हणून केली आणि त्याचा मोबदला म्हणून आपल्या खूप साऱ्या भगिनींना 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या पहिला हप्ता 3000 रुपये अंगणवाडी सेविका मदतनीसला आला. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोलले होते, ज्यांचे पैसे आले नाहीत त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा आणि त्या प्रकारे आम्ही लिस्ट बनवली आणि युनियनला दिली आणि युनियनने ती लिस्ट तुमची पुढे केलेली आहे. काही प्रॉब्लेम झाला तरी मदतनीस सेविका यांना पैसे ते येणारच लाडक्या बहिणीचे, कारण आपण मेहनत केलेली आहे त्याच्यावर, म्हणूनच ही स्कीम त्यांची सक्सेस झालेली आहे. आता सरकारने आपल्याला GR द्यायचा सोडून आता कसं तरी पुढं पुढं ढकलत आता हे मतदान येत आहे आणि आचारसंहिता येणार आहे. या आचारसंहिता लागल्यावर सरकारकडे असणार आहे की आता आचारसंहिता लागली, आम्ही काही करू शकत नाही. पण त्यांना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी सांगते, आचारसंहिता जरी लागली तर मागच्या ज्या मागण्या असल्या, काम असली तरी ते सरकार करू शकतो, पण यांना एक निमित्त मात्र होणार आहे. म्हणून आपल्याला जे काही मिळवून घ्यायचं आहे फक्त हे 15 दिवसच आपल्याकडे राहिलेत. म्हणून आज आमची मुंबईला दादर ऑफिसमध्ये महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची सगळ्यांची मीटिंग झाली. लक्ष देऊन ऐका तायानो, येत्या 2 तारखेपासनं आपल्या ठाण्याच्या सगळ्या भगिनी आंदोलन करणार आहेत आणि उपोषणाला 5 भगिनी आपल्या बसणार आहेत. आणि आम्ही सगळ्या मुंबईच्या महिलांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही रोज एका जिल्ह्यातल्या 100-100 महिला घेऊन जाऊन तिथे त्यांना पाठिंबा देणार आहोत. जर त्यांनी आमच्या मागण्या 2 दिवसात मान्य नाही केल्या, आपला GR नाही काढला, तर 4 तारखेला आपल्याला मुख्यमंत्र्याच्या घरी जायचं आहे. कारण सगळीकडे आझाद मैदानात इकडे तिकडे बसून सगळीकडे पण आपण बघितलं, पण आपल्या मागण्या काय मान्य होत नाहीत. म्हणून आपण आता मुख्यमंत्र्याच्या घरी हल्ला बोलणार आहोत. सगळ्या भगिनी मिळून आपण जाणार आहोत. आता आपल्याला फक्त भेट घ्यायची नाही तर आपल्याला GR काढल्याशिवाय हलायचं नाही. किती खोटं सरकार आहे बघा. आणि यांच्यावर आपण कशी क्यू करावी. ह्यांनी आपल्याला लिहून दिलं लेखी आम्ही तुमचे 5000 वाढवू, पण GR काढत नाही. GR नाही काढत त्याचा अर्थ काय, ते आपल्याला देणार नाही. ग्रॅज्युएटी तर आपला हक्कच आहे आणि पेन्शन तर आपला हक्कच आहे, पण आपल्याला मानधन नको, वेतन हवं आहे. पण ह्यांनी आपल्याला वेतन मानधन म्हणून 5,000 वाढ सांगितली, पण त्यांनी आपल्याला काय फक्त साध्या पेपरवर लिहून दिलेलं आहे, आपल्याला GR दिलेला नाही. GR दिला नाही याचा अर्थ आपल्याला वाढवणूक हे करणार नाहीत. आपल्याला दुसऱ्या असल्या फालतू कामात लिहून आता लाडकी बहीण झाली, आता लाडका भाऊ येते. माझ्या तर तायांनी मला करेक्शन केलं की मला लाडकी बहिणीचं आठवण लाडकी लेक लाडकी लेकच माझ्या तोंडात येतं. तर अशी फालतू कामं लावून आपल्याला कुठंतरी आपली दिशाभूल करण्याचा प्रयत्न हे शासन करत आहे. तर आपल्याला आपली दिशाभूल होऊ द्यायची नाही. तुम्ही सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी मिळून पाठिंबा द्यायचा आहे. आम्ही ठाण्याला जाणार आहोत. आम्ही यावेळेस तर बस करून बसवर बॅनर लावून या सरकारच्या नावाच्या आम्ही मुर्दाबाद करत आम्ही सगळ्या ठाण्याला जाणार आहोत. आणि ठाण्यामध्ये आपला खूप मोठा मोर्चा आणि आपल्या 5 बहिणी उपोषणाला बसणार आहेत. अमर उपोषण लक्षात ठेवा, मुख्यमंत्र्याच्या दारात ठाण्याला. तर ठाण्याच्या आजूबाजूच्या जेवढ्या आपल्या महिला आहेत त्यांनी सगळ्यांनी हा व्हिडिओ बघावा, सगळ्यांना टाकावा आणि 3 दिवस तिथे हजेरी लावावी. आम्ही मुंबईच्या महिला तर येणारच आहोत आणि पुढच्या ज्या जिल्ह्यातल्या महिला वगैरे ते त्यांनी तिथल्या तिथल्या आपल्या पदाधिकाऱ्यांना विचारून संघटनेच्या त्यांनी तसा निर्णय घ्यावा. पण जिल्हा ठाणा आहे किंवा मुंबई आहे त्यांना तर कंपल्सरी जायलाच पाहिजे. कारण हे बघा, आपली संख्या जेवढी जास्ती दिसेल तेवढं जास्ती सरकार हादरेल. एवढी संख्या दाखवायची, एवढी संख्या दाखवायची, आपल्याला एवढ्या जणींनी जायचं आहे की पोलिसांनी मुख्यमंत्र्याला धरून आणलं पाहिजे. बघा तुमच्या महाराष्ट्रात काय चाललंय, कशा ह्या महिला रोडवर बसतात. अरे लेक लाडकी म्हणणारा नो, बहीण लाडकी म्हणणाऱ्यानो, जे काम करतं त्यालाच तुम्ही असं ठेवता का? म्हणजे झाडाची फळं खायची, पानंसुद्धा तोडून घ्यायची, फांद्यावर भरायच्या, पण त्याच्या मुळाला पाणी घालायचं नाही. हेच या सरकारचं काम आहे, फोडापाडीचे. आणि आमचे शाप खूप वाईट आहेत अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे, ते लागतात, लागलेले आहेत खूप साऱ्या सरकारना, आणि तुम्हाला पण नक्कीच लागणार आहे. आम्हाला काही बहीण लाडकीची योजनेचे पैसे देऊन तुम्ही जर आम्हाला गाजर देत असाल तर ही बहीण लाडकी चांगली खोडकी जिरवणार आहे मतदानात. ह्यांच्या खुर्च्या खेचायच्या, ह्यांना खाली करायचं आणि जोपर्यंत ह्यांच्या खुर्च्यावरून ह्यांना ओरबडत नाहीत खाली आपण, तोपर्यंत हे सरकार आपलं ऐकणार नाही. त्यानं लक्षात ठेवा. म्हणून ही सरकारची आपल्याला क्यू मया दया करायची नाही, बरं का तायानो, लक्षात ठेवा. सगळ्यांनी मोर्चाला सरसकट हजर राहा. आपल्याला GR आलेला नाही, GR ह्यांनी लेखी दिलेला नाही. मागच्या वेळेस मी व्हिडिओ टाकला, खूप आनंद झाला होता, चला आपले 5,000 वाढले तर आनंद झाला. पण GR आल्याशिवाय ते काही होणार नाही. मग 40 दिवसाची आचारसंहिता लागणार, मग इलेक्शनच्या निर्णय लागणार, मग त्याच्यानंतर कोणतं सरकार येतं. जर नवीन सरकार आलं तर सरकार बोलणार की त्या सरकारने दिलेली होती ती मागणी, आता आम्ही स्कीम चेंज करणार, आमची काढणार. मग त्यांच्या मागे 5 वर्ष चुना लावून आपण बोंबलत बसायचं. त्याच्यापेक्षा आपल्या हातात 10 किंवा 12 दिवस आहेत. आज जी आमची सगळी युनियनची मिटिंग झाली, खूप छान झाली आणि आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि आम्ही तिथे आकडेसुद्धा लिहून गेले की आम्ही एकेका जिल्ह्यातून एवढ्या एवढ्या महिला येणार आहोत. तर तुम्ही पण तायांनो पाठिंबा द्या सगळ्यांनी. हे बघा, आपण काय करू शकत नाही तर उभा राहा सोबत, उभा राहू शकत नाही बोला, बोलू शकत नाही लिहा, लिहू शकत नाही तर पाठिंबा तरी द्या, व्हिडिओ तरी शेअर करू शकता का नाही सगळ्यांना तुम्ही.
तर महिला सगळ्या जुळतील का नाही? मुंबईच्या आणि ठाण्यांच्या महिलांनो, 3, 4, 2 दिवस फक्त आपल्या ठाण्यामध्ये खणखणीत गुलाबी नाणेच दिसले पाहिजे. सगळ्या गुलाब्याने पिवळं करून टाकायचे आपल्याला ठाणं. त्याच्याशिवाय आपल्या मागण्या मान्य होणार नाही. जर मंत्र्याला कमी पडलं, तुम्ही फक्त आहे ना मग आमदाराचा GR बघा, त्यांना काय काय आहेत मागण्या, त्यांचे काय काय मान्य होतात, त्यांना राहायला घरं, रिचार्ज. अहो त्यांचे फक्त फक्त कपडे धुवायचे 600 रुपये येतात रोजचे. आपल्या महिलांना काय काहीतरी यांना वाटतं का आपल्यासाठी? काहीच नाही ना. मग आपण काय ह्यांची जीव मिव काय क्यू करायची तयार? आपण सुद्धा दाखवून देऊया, आम्ही कुणापेक्षा कमी नाही, आम्ही घाबरत नाही. आणि मी तर नेहमीच म्हणते, नाद नाही करायचा अंगणवाडी सेविकाचा. आम्ही कष्टाचं खातो, आमच्या मेहनतीचं खातो आणि आमच्याकडे दुपटीनं तिपटीनं कामं घेतली जातात. रात्रंदिवस आम्ही कामं करतो, <coughs> पण त्याचा मोबदला आम्हाला काय दिला नाही. मी एवढी थकून आले, आज मीटिंग होती दादरला, दुसरी पण कामं, लाडकी बहीण योजनेचा पण शेवटचा दिवस होता काल, काही महिलांचे फॉर्म राहिले होते ते भरले. ह्याच्यापुढे तयार लाडक्या बहिणीची कामं घेऊ नका, हे आपल्याला दिशाभूल करतायत. आपल्या मोर्चावर फोकस ठेवा, आपल्या मागण्यावर फोकस ठेवा. जर आत्ता आपण ही मागण्या मान्य करून नाही घेतल्या तर आपल्याला असंच रखडत राहावं लागणार आहे आणि 5 वर्ष काही होणार नाही हे लक्षात ठेवा. म्हणून आता आपल्याला चांगला एल्गार करायचा आहे. आणि मी म्हणले ना, ठाणं पिवळं झालं पाहिजे, गुलाबी झालं पाहिजे, नुसत्या अंगणवाडीच्या सेविका मदतनीस ठाण्यात दिसल्या पाहिजेत. 4 तारखेला खूप मोठा मोर्चा आपण करणार आहेत, म्हणून ठाण्यात सगळ्यांनी हजर राहा. आणि मुख्यमंत्र्यांच्या घरी आपल्याला जायचं आहे, जाऊया तरी एकदा मुख्यमंत्र्याच्या घरी पण जाऊन बघू आपण कसं आहे काय. तर सगळ्यांनी तयारनो, ठाण्याच्या मुंबईच्या खास करून महिलांनी या मोर्चाला हजेरी लावायची आहे. अभी नाही तो कभी नाही, आत्ताच मिळून घ्यायचं आहे काय ते. त्यांनी हारले, त्यांना ठोकून दिलं खुर्चीवर, तरी पण आपलं 5 वर्ष काय होणार नाही. कारण नवीन शासन सरकार काय येणार, त्यांचे नियम काय असणार, ते काय नियम चेंज करणार का योजना चेंज करणार का अंगणवाड्याचं काय करणार तेच माहीत नाही. म्हणून आत्ताच आपल्याला मिळवून घ्यायचं आहे. आपल्या मागण्या हक्काच्या आहेत, कुणाच्या बापाच्या नाहीत. कष्ट करतो. एवढी जर लाडकी बहीण योजना ह्यांनी काढली, लेक लाडकी काढली, कुणामुळे सक्सेस झाली, कुणी केलं सगळी कामं? बघा तुमच्या पदाधिकाऱ्यांनी नेत्यांनी जे फॉर्म भरलेले सगळे रिजेक्ट झालेले आहेत आणि ते आमच्या अंगणवाडी सेविका भरतायत. रात्रंदिवस कामं करतात, रात्री 1-1 वाजता, रात्री 2-2 वाजता, सकाळी 5ला उठून आमच्या महिलांनी कामं केली आणि 50 रुपये अजून कुणाचे आले नाहीत आणि येणार आहेत का नाही त्याची गॅरंटीसुद्धा नाही. ह्या शासनाला अजिबात हे सरकार म्हणजे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, शासन आहे, यांना महिलावर काही किव द्या नाही. एकीकडे लेक लाडकी, एकीकडे लाडकी बहीण आणि दुसरीकडे आपल्याला असं तर म्हणतात. अहो आमच्या तायाच्या कर्तबगार सांगायचं झालं तर, कामगिरी सांगायचं तर, एक ताई पूर आला तर झाडावरून चढून पलीकडे गेलेली आपली नंदुरबारची अंगणवाडी सेविका, तर तिचं तर खरंच खूप खूप कौतुक केलं पाहिजे. पण जीवाला पण स्वतःच्या सांभाळा. मी नेहमी म्हणते स्वतःची काळजी घ्या. सकाळी उठल्यावर नाश्ता भरपूर करा, पाणी पेत जा. मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या तुम्ही फॉलो करतायत का?
जेवणानंतर अर्धा तास पाणी पिऊ नका, थोडा व्यायाम करा आणि आठवडाभर काय करायचं ते थोडा लिहून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील की आपल्याला पुढं काय कामं करायची. मग आम्ही आमचे संघटनेचे अजून एक गोष्ट सांगायची झाली तर तुम्हाला आमच्या संघटनेचे पाटील सर यांचा आम्ही बघा 80वर 4 वर्ष झालं, माझा जन्मसुद्धा नाही, 50 वर्ष झालं ते चळवळीत ते आपल्यासाठी सेवा करतात, म्हणून त्यांचा वाढदिवसात साजरा केला आम्ही, केक कटिंग वगैरे आणि छोटंसं महिलांकडून आम्ही एक त्यांना गिफ्ट म्हणून दिला आणि साजरा केला. कारण आपल्यासाठी एवढं कोण करतं, कोण करतं? खूप मेहनत आहे ताया युनो, असं समजू नका, युनियनमध्ये खूप मेहनत आहे. हे बघा, ज्या आमच्या अध्यक्ष आहेत पाटील सर, त्यांना काही कमी नाही. ब्रिजपाल सरांचं कोण आहे, आपल्याशिवाय कोण आहे, आपल्यासाठी झटतात. म्हणून असा संशयसुद्धा घ्यायचा नाही की युनियन काय करतं आणि काय नाही करत. खूप मेहनत असते, खूप कामं असतात. एक एक लेटर लिहावं, एक एक पत्रक टाकावं. आता पण सारखी रात्रंदिवस युनियनची लोकं काम करतायत, आपल्यासाठी तळमळतायत. तर ह्या मागण्या त्यांनी सगळ्यांनी आपण मिळून मान्य करून घ्यायच्या आहेत. मुख्यमंत्र्याचा दरवाजा हलवायचा आहे, जाऊन धडकायचा आहे. आता लेक लाडकी तुझ्या दारी धडकली, लेक लाडली भाऊ तुझ्या दारी धडकली, दे आमची ओवाळणी वर्गणी, आमची आमची दिवाळीची ओवाळणी दे भाऊ, आमची रक्षाबंधनाची ओवाळणी तू आम्हाला दे. तुझ्या दाजींना काम नाही, तुझी भाची अशीच फिरतायत, काय करायचं 1500 घेऊन? एकदा 1500 घेऊन खाल्लं झालं का नाही, त्यांच्याच आमचं काय भागणार नाही. म्हणून आम्हाला आमच्या हक्काचे पैसे पाहिजेत. म्हणून आम्ही सगळे 4 तारखेला लक्षात ठेवा, पूर्ण ठाणं आपल्याला घेरायचं आहे, मुख्यमंत्र्याचं घर, मुख्यमंत्र्याच्या घरी जायचं आहे आणि आपल्या 5 भगिनी आपण जेवून जाणार आहेत, खाऊन पिऊन त्या उपाशी बसणार आहेत, अमर उपोषणाला ठाण्यातल्या भगिनी बसणार आहेत. तर आपल्याला त्यांच्यासाठी त्यांचं आपल्याला प्रोत्साहन वाढवायला सगळ्यांनी मुंबईच्या ठाण्याच्या महिलांनी जायचं आहे. आणि नक्की हा मोर्चा आपल्याला सक्सेस करून ह्या 15 दिवसात आपल्याला मिळवून घ्यायचा आहे. त्यांना तुम्हाला अजून पण सांगते, आपल्या अंगणवाडी केंद्राचे भाडे आलेले नाही, आपला रिचार्ज आलेला नाही, आपला काही मानधन वाढ झालेली नाही, 1 रुपयाचा GR आपल्याला दिलेला नाही, ग्रॅज्युएटी नाही, पेन्शन नाही, काही नाही. सरकारने आपल्याला 0/0 दिलेला आहे, भोपळा दिलेला आहे, गाजर दिलेला आहे, पेपरवर साध्या लिहून दिलेलं आहे. जोपर्यंत GR काढत नाही आपण एवढा आनंदी होऊन उत्साही होऊन जायची गरज नाही. हां, दुसऱ्या दुसऱ्या मार्गाने पैसे कमवा, त्याच्यासाठी आनंदी व्हा, त्याच्यासाठी मी तुम्हाला साथ द्यायला तयार आहे. पण आतापर्यंत आपलं काही निर्णय आलेला नाही. जेवढा मानधन आहे तेवढंच आहे, जेवढा आपल्याला पगार आहे तेवढाच आहे. काही आपल्याला शासकीय दर्जा दिलेला नाही, ग्रॅज्युएटी नाही, पेन्शन नाही, कसलाही GR आलेला नाही. तुम्हाला जर कोणत्याही बातम्या येत असतील तर त्या बघू नका, सगळ्या त्या बातम्या खोट्या आहेत. कसलाही GR ह्या सरकारने दिलेला नाही आणि ह्या सरकारवर राग आलेला नाही. या सरकारला आपल्याला पाडायचंय. यांचे महाराष्ट्रातले सगळ्याचे सगळे आमदार जेव्हापर्यंत आपण घरी बसवत नाहीत, यांचे पाय धरले, आता साम दान दंड सगळं झालं, आता मुख्यमंत्र्याच्या घरी आपल्याला बिंदास घुसायचं आहे. आम्ही तुमच्या भगिनी नाहीत का? आम्ही तुमच्या बहिणी नाहीत का? मग करा आता आमचा सांभाळ, घाला आम्हाला खायला प्यायला, नाही तर इथंच काहीतरी मारून टाका. हे रोज रोज मारण्यापेक्षा एकदाच आम्हाला मारून टाका. म्हणून मुख्यमंत्र्याच्या घरासमोर जाऊन का आपल्याला चांगलंच उपोषण करणारे आपल्या महिलांचं प्रोत्साहन वाढायचं. त्यांनी सगळ्यांना 4 तारखेला ठाण्याच्या मुंबईच्या महिलांनी हजर राहा आणि आपल्याला चांगल्याच पद्धतीने मोर्चा हा यशस्वीरीती पार पाडायचा आहे. आता दुसरं सांगायचं झालं त्यानंतर जी लाडकी बहीण योजनेचे तुम्ही फॉर्म भरले त्याचे पैसे तुम्हाला कधी येतात वाट बघत राहा, कारण हे 50 रुपये देणार का नाही ते माहीत नाही. अहो आपल्या हक्काचं आपल्याला देणार तर हे एक्स्ट्रा कुठून देतील, लक्षात ठेवा तुम्ही. आणि किती दिवस हे पैसे महिलांना येणार आहेत, काय गाजर आहे हे सगळं. आपले एवढी कमी रक्कम असताना ह्याला मान्य करायला नाही होत तर एवढी मोठी रक्कम हे कुठून देणार आहेत, तुम्हीच लक्षात ठेवा. आणि सरकार ठणठण गोपाल आहे, सरकारच्या खात्यात काही पैसे नाहीत, कसं तरी इकडून तिकडून चाललेलं आहे हे बघा. आणि महाराष्ट्रात जे सत्यानाश करून ठेवलेला आहे सगळ्या ह्या नेत्यांनी, ते ते जर पुढं कुणाचं सरकारही नक्की आपण सांगू शकत नाही, कुणाची सीट येईल कुणाचं सरकार बसेल आणि काय निर्णय घेतील आपला, का अंगणवाड्या चालूसुद्धा ठेवतील का नाही, कंत्राटदारी करून ठेवतील. म्हणून हा शेवटचा चान्स आहे तायानो, अजिबात विसरू नका, सगळ्यांनी ठाण्यात या आणि ठाण्यामध्ये सगळ्या मुख्यमंत्र्याच्या घरी जायचं आहे 4 तारखेला, जास्तीत जास्त हजर राहा आणि हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा. हे सगळं करत असताना तायानो स्वतःची काळजी घ्या, स्वतःचं वेळेवर जेवण घ्या. आता तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायची झालं तर आपल्याला 8 तास भरपूर झोप घेतली पाहिजे. माझी स्किन ग्लो करते आणि मी तुमच्याशी व्यवस्थित वागते तर बघा मी कधीच 11:30च्या नंतर जागत नाही. म्हणून म्हणते व्हॉट्सअपवर मॅसेज वगैरे टाकू नका, झोपी जा. रात्र झोपण्यासाठी असते, दिवस काम करण्यासाठी असतो. झोपी द्या, व्यवस्थित झोप घ्या, शांत मनाने झोपताना चांगला सकारात्मक विचार करून झोपा. सकाळी उठल्या उठल्या पण मानधन शब्द आपल्या डायरीतून खोडून काढायचं. मला वेतन मिळते, मला शासकीय दर्जा आहे, ग्रॅज्युएटी आहे, पेन्शन पास झालं आहे. सकाळी संध्याकाळी बोला. आपण फक्त म्हणतो मानधन मिळतं मानधन मिळतं, तर तेच मिळणार. आपण सकारात्मक विचार करायचा आणि देवाला बोलायचं ह्या सरकारला सद्बुद्धी दे. आता गणपती येणार आहे, <coughs> गणपती बाप्पाला सांगा ह्यांना सद्बुद्धी दे आणि गणपतीसमोर नवस बोलावं लागेल ह्या सरकारसाठी आपल्याला, असंच वाटतं, तेव्हाच आपल्या मागण्या मान्य होतील. तर भेटायचे ठाण्याला 4 तारखेला सगळ्यांनी. ठाणेकर भगिनींनो, मुंबईकर भगिनींनो, चला ह्यावेळेस जर मागण्या मान्य नाही झालं तर 5 वर्ष फक्त घासत बसावं लागणार आहे, काही होणार नाही. सुपरवायझरना कोणी घाबरू नका, CDPना कोणी घाबरू नका, आपल्यामुळे ते आहेत, त्यांच्यामुळे आपण नाहीत, हे लक्षात ठेवा.
म्हणून आपल्याला मोठा एल्गार करायचा आहे 4 तारखेला आणि 2 तारखेपासून तर आपल्या भगिनी उपोषणाला बसणार आहेत. त्यांच्या प्रोत्साहनासाठी तर आम्ही सगळे जाणारच आहेत. म्हणून तायांनो तुम्हाला सांगते की तुम्ही पण ह्याच्यात सहभागी व्हा. फक्त घरी बसून कॉमेंट करून युनियन काय करतंय हे नाही, येऊन बघा काय करतंय. एकदा उन्हातान्हात युनियनच्या लोकांबरोबर बसा, काय होतंय बघूया. आणि माघार आपण आता घ्यायची नाही, तिथून उठायचं नाही, GR घेऊनच उठायचं आहे. आज आमचं असं ठरलं आहे मीटिंगमध्ये. तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. ज्या गावी आहेत, चालू शकत नाहीत, आजारी आहेत, त्यांनी नका येऊ, पण तिथूनच आमचा तुम्ही आत्मविश्वास वाढवा. कमेंट करा की कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलतायत, कोणत्या जिल्ह्यातून कमेंट येते, किती लोकांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये लिहा. सबस्क्राईब किती लोकांना करायला लावलं. काही महिलांना माझ्या नाही हो कळत, माझ्या गरीब तायांना, त्यांना जरा शिकवा सबस्क्राईब करायचं. त्याच्यात काय आपल्याच भगिनी आहेत ना, शिकवायला काय जाते तायांनो. आणि सगळे आनंदित राहा. विघ्नहर्ता आपले विघ्न दूर करेल हे असं मी बोलते तुम्हाला. आणि 4 तारखेला सगळ्यांनी कुठं कुठं यायचं आहे तायांनो कमेंटमध्ये लिहा कुठं यायचं आहे. चला धन्यवाद. व्हिडिओ छोटाच झाला. स्वतःच्या मुलाचं, स्वतःचं, स्वतःच्या कुटुंबाचं आधी लक्ष द्या. घाई करू नका, शांतपणाने गाड्या पकडत जा. मीटिंगला वगैरे जाताना जेवून जात जा, नाश्ता करून जात जा, स्वतःची काळजी घेत जा, औषधं वगैरे घेत जा. आजकाल हार्ट अटॅक, डायबिटीस हे खूप सगळी रोगं वाढलेले आहेत, कारण वेळेवर जेवण नाही, वेळेवर झोप नाही, कामाचा त्रास, स्ट्रेस, ताण हे सगळं घेऊ नका. ह्यानं काय होणार नाही, शेवटी आजारी होणार, आजारी होऊन होऊन जीव जाणार. कितीतरी आपल्या महिला गेल्या का त्या परत येणार आहेत का? मग स्वतःचा सांभाळ स्वतःसाठी करा, स्वतः चांगले जगा, निरोगी राहा. हे बघा, स्वस्थ शरीर, स्वस्थ शरीर आणि स्वस्थ मन आणि पोट साफ आणि मन साफ, एवढ्याच गोष्टी आपल्याला उपयोगी पडणार आहेत. म्हणून सगळ्या माझ्या महिलांना आनंदित राहा आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि गणपती बाप्पा ह्यांना सद्बुद्धी देवो, आपल्या सरकारला, आपल्याला GR यांनी हातात द्यावा हीच मागणी करून, खूप माझ्या भगिनींना माहिती आहे की नवसाचा गणपती असतो, नवस हा करा की GR द्यावा आम्हाला सरकारने, आणि नाहीतर या सरकारला गणपतीच्या पुढे शपथ घ्या की पाडल्याशिवाय राहणार नाही आम्ही. आणि अंगणवाडीची काय ताकद असते, अंगणवाडी कर्मचाऱ्यांची काय ताकद असते ती नक्कीच दाखवून देईल. कुणाला कुठेही माझी गरज पडली तर त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या काय प्रॉब्लेम आहे, ते सगळं आपण सोडवायचा प्रयत्न करून. आजचा माझा प्रश्न आहे की लाडली बहीण योजनेचे पैसे कुणाला आले नाहीत त्यांनी आपलं नाव आणि जिल्हा मला टाका, तशी लिस्ट करून मी युनियनला देणार, युनियन आपल्या शासनाला देणार आणि तुमचे पैसे निघणार. जर अंगणवाडी सेविका मदतनीसला ह्याचा मोबदला नाही मिळाला तर आपण ह्या सरकारला सोडणार नाही, याच एवढं लक्षात ठेवा. आणि फुल नाही फुलाची पाकळी आपल्या हातात आली आहे, 1,500 का होईना, खूप मोठी गावातल्या मुलींसाठी वगैरे ही, आणि ज्याच्या घरात कोणी कमवत नाही त्याच्यासाठी हे खूप मोठे पैसे आहेत. ज्यांच्याकडे आहेत त्यांना काय वाटत नाही, पण ज्यांच्याकडे नाही त्यांना खूप वाटतं. तर तायांनो आनंदी राहा.
आणि सकारात्मक विचार करा. बोला, मी मानधनी नाही, माझ्याकडे वेतन आहे, माझ्याकडे ग्रॅज्युएटी आहे, मला पेन्शन मिळालेलं आहे आणि मी शासकीय दर्जा घेतलेला आहे आणि घेऊनच राहणार आहे. घाबरणार नाही कुणाच्या बापाला, भ्यायचं नाही अजिबात आणि नाद नाही करायचा कुणी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा. आम्ही मेहनत करतोय, मेहनतीचं खातोय, 1% पगार घेऊन 10% कामं करतोय तायांनो, म्हणून घाबरायची काय आपल्याला गरज नाही. चला, धन्यवाद तायांनो. व्हिडिओ पुढे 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 शेअर करा सगळ्यांनी. कुठे यायचंय? ठाण्यात 4 तारखेला, विसरू नका. धन्यवाद.